राज्य सरकारने, महाराष्ट्र राज्य सरकारने मंत्रिमंडळामध्ये काही बैठक घेतली. त्या बैठकीमध्ये काही नवीन निर्णय आलेले आहेत. ते सध्या लेटेस्ट निर्णय आहेत मित्रांनो आणि सर्वतोपरी लागू झालेले आहेत. ते निर्णय आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्वप्रथम व्हिडिओ चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल टॅपला विसरू नका. नवनवीन अपडेट्स तुम्हाला या चॅनल थ्रू मिळत राहतील. तर सर्वप्रथम चला मित्रांनो, आता आपण मंत्रिमंडळ निर्णयाकडे वळूया. तर पहिला निर्णय आहे, महाराष्ट्रात केंद्राप्रमाणेच एकीकृत निवृत्ती वेतन योजना लागू झालेली आहे. दुसरा निर्णय आहे मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांना दिवसा अखंडित वीज मिळणार आहे. तिसरा, सहकार भवनासाठी सायन येथील म्हाडाची जागा. चौथा निर्णय आहे, मुंबई महानगरातील रखडलेले झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्प झपाट्याने पूर्ण करणार. पाचवा निर्णय आहे, पाचोऱ्याच्या सूतगिरणी शासन अर्थसहाय्य देणार. आणि सहावा निर्णय आहे, बार्टीच्या त्या 736 विद्यार्थ्यांना संपूर्ण अधिछात्रवृत्ती हे सामाजिक न्याय विभागातर्फे आहे. वारणा विद्यापीठास समूह विद्यापीठाचा दर्जा हा सातवा निर्णय आहे. आठवा निर्णय, ज्येष्ठ नागरिक महामंडळाची स्थापना करण्यात येणार आहे. आणि नववा निर्णय आहे, कर्ज परतफेडीसाठी संपूर्ण साखर कारखान्यांच्या संचालक मंडळावर जबाबदारी. दहावा निर्णय आहे, पर्यायी खडकवासला फुरसुंगी बोगदा काढणार. पुणे परिसरात सिंचन पिण्यासाठी अधिकचे पाणी उपलब्ध करणार आहे. तर हे जलसंपदा विभागाने आपल्यातर्फे हा निर्णय केलेला आहे मित्रांनो. 11वा निर्णय आहे, कळंबोलीतील पशुवैद्यकीय रुग्णालयासाठी भाडेपट्टा सेवाशुल्क माफ करण्यात आलेला आहे. 12वा निर्णय आहे, गटप्रवर्तकांच्या मानधनात 4,000ची भरीव वाढ करण्यात आलेली आहे. 13वा निर्णय आहे, ऑलिम्पिकवर खाशाबा जाधव कुस्ती संकुलाच्या कामास निधी देणार आहे. 14वा निर्णय आहे, थकीत देण्यांसाठी महावितरणाला कर्ज घेण्यास शासन हमी. आणि 15वा निर्णय आहे, नारगिरणा नदी जोड प्रकल्पास मान्यता पार. नाशिक, जळगाव जिल्ह्यांच्या सिंचनाचा मोठा फायदा. 16वा निर्णय आहे, शासकीय कर्मचाऱ्यांच्या बदल्या 30 ऑगस्टपर्यंत. आणि 17वा निर्णय आहे, ठाणे येथील ठाणे येथील क्लस्टर योजनेसाठी महाप्रीत 5,000 कोटी उभारणार. आणि 18वा निर्णय आहे, श्रीमंत उदयनराजे भोसले यांच्या सरंजाम जमिनींची सूट कायम. हे महसूल विभागातर्फे हा निर्णय घेण्यात आलेला आहे मित्रांनो. तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल टॅप आयकॉन दाबायला विसरू नका, कारण नवनवीन अपडेट्स या चॅनलवर मिळत असतात. धन्यवाद मित्रांनो.